कोकणातला चाकरमानी गणपतीसाठी गावी गेल्याने परिवहन सेवेला तब्बल 40 लाखांचा फटका बसला आहे. गणेशोत्सवाच्या काळात कोकणवासी गावाला हमखास जातात, त्याचप्रमाणे इतरही नागरिक आपापल्या गावी जातात आणि त्यामुळे ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेला तब्बल 40 लाखांचं नुकसान झालं असल्याचं निदर्शनास आलं आहे. दररोज ठाणे महानगरपालिकेचं सर्वसाधारणपणे उत्पन्न 27 ते 28 लाख रुपयांच्या घरामध्ये असतं. मात्र गणेशोत्सवाच्या काळात हे उत्पन्न 24 ते 25 लाखांच्या खाली गेल्याचं आकडेवारीवरनं स्पष्ट झालं आहे. याचा थेट फटका ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेला बसला असून 10 दिवसामध्ये परिवहन सेवेला सुमारे 40 लाख रुपयांचा फटका सहन करावा लागला असल्याचं स्पष्ट झालं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.